तुमचं वॉशरूम कुठे हो? तुम्हाला कोणी सांगितलं मी येणार म्हणून? तुमचं वॉशरूम कुठे हो? तुम्हाला कोणी सांगितलं मी येणार म्हणून? ताबडतोब आजच्याच बदली करा, जागेवर ठेवू नका त्यांना अशा लोकांना. या स्वारगेटमध्ये सिनियर डेपो मॅनेजरला आपण निलंबित केलं होतं. निलंबनानंतर 90 दिवसानंतर चौकशी अंती दोषी आढळलाय आणि आढळलेलं असताना सुद्धा या ठिकाणी कसं काय परत त्याच जागेवर त्यांना ठेवलं. आणि माझं असं म्हणणं, विभागीय चौकशी चालू आहे आणि चौकशी चालू असताना काय दोषी आढळल्यानंतर तुम्ही काय त्यांना न्याय देणार आहात मला सांगा. ताबडतोब आजच्याच बदली करा, जागेवर ठेवू नका त्यांना अशा लोकांना.
आज स्वारगेट आगारामध्ये परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी भेट दिली. त्यापूर्वी त्यांनी लोणावळा आणि वाकडेवाडी शिवाजीनगर या ठिकाणी देखील बसस्थानक आगाराला भेट देऊन तिथल्या संबंधित काही अडचणी त्या देखील जाणून घेतल्या. मात्र त्यांनी दुपारी 3:30-4च्या दरम्यान स्वारगेट आगाराला भेट दिली आणि आगारामध्ये उतरल्या उतरल्या त्यांना घाणीचं साम्राज्य, चिखल, अस्ताव्यस्त सगळं असं हे परिस्थिती त्यांच्या नजरेस आलं. त्यानंतर त्यांचं डेपो मॅनेजर इथं स्वागत केलं आणि स्वागतालाच त्यांनी प्रश्न विचारला की तुम्हाला इथं माझी येण्याची वेळ माहिती होती का? ते झाल्यानंतर त्यांनी लगेचच मला इथले वॉशरूम दाखवा असा त्यांनी लगेच प्रश्न उपस्थित केला. त्याच्यावरती डेपो मॅनेजरवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मात्र त्यांनी कोणतीही वाट न बघता ज्या ठिकाणी वॉशरूम आहे त्या ठिकाणची पाहणी केली आणि पाहणी करताना त्यांनी हे अक्षरशः मी आल्यानंतर तुम्ही सगळा हा दिखावापणा करता, त्या ठिकाणी औषध फवारणी, स्वच्छता, जेव्हा ज्या काही गोष्टी करायच्या त्या तुम्ही मी आल्यावरच करता का? सर्वसामान्यांसाठी वेगळा न्याय आणि माझ्यासाठी वेगळा न्याय का? असा देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आणि ज्या ठिकाणी हे कर्मचारी रात्रीच्या वेळेस मुक्कामी असतात किंवा लांबच्या पल्ल्याच्या गाड्यांचा प्रवास करून जेव्हा हे वाहक चालक ज्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या आणि ह्या सर्व भेटी देत असताना त्यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. त्याचबरोबर ते जिना उतरत असताना ज्यावेळेस त्यांना डिजिटल प्रभातकडे एक प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस दत्ता गाडे प्रकरणामध्ये स्वारगेटनी काय बोध घेतला, किती CCTV लावले, किती प्रमाणात सुरक्षा वाढवण्यात आली, याचं उत्तर डेपो मॅनेजरकडे नव्हतं आणि त्यांनी त्याच प्रश्नावरती डेपो मॅनेजरला आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना जे आहे खडसावलं, त्यांची तात्काळ बदली करावी, कारण त्यांची विभागीय लेवलला चौकशी सुरू असताना आणि त्या डेपोमध्ये ते ह्या घटनामध्ये दोषी आढळले आणि दोषी आढळल्यानंतर पुन्हा चौकशी आणखी त्याच या डेपोमध्ये कसं काय काम करतात असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी संबंधित सचिवाला फोन करून सर्व घटना जी आहे ती तात्काळ कानावर घातली आणि आज संध्याकाळच्या आत त्या तिन्ही डेपो जी कोणी आहेत संबंधित अधिकारी, डेपो मॅनेजर आणि 2 कनिष्ठ अधिकारी यांची देखील बदली होणार आहे.
मी येणार हे तुम्हाला कळलं म्हणून एवढं स्वच्छ करायला पावडर बिवडर टाकली, सगळं वास येऊ नये म्हणून सगळं.
सर CCTV किती जरा विचारा आणि किती ऍक्टिव्ह आहेत तेही विचारा. हा सर, रात्रीच्या इथं कोणी गस्त घालत नाही. दत्ता गाडे प्रकरणानंतर स्वारगेटनी काय शिकले याचं उदाहरण द्यावं आणि मागच्या 8 महिन्यात त्यांनी काय सुधारणा केली याचा जरा अहवाल तुम्ही मागा आमच्या माध्यमांसमोर. आमची विनवणी आहे तुम्हाला.
अरे विनोद नाही कशाला, तुम्हाला हक्काने पण बोलू शकतो.
किती बस इन्स्पेक्शन होतं रेग्युलर, किती स्टाफला कंट्रोल करतात विचारा.
आम्हाला भोगायला लागतं ना सभागृहामध्ये.
मला सांगा. फुलारकर नमस्कार. या स्वारगेटमध्ये सिनियर डेपो मॅनेजरला आपण निलंबित केलं होतं. निलंबनानंतर 90 दिवसानंतर चौकशी अंती दोषी आढळलाय आणि आढळलेलं असताना सुद्धा या ठिकाणी कसं काय परत त्याच जागेवर त्यांना ठेवलं. आणि माझं असं म्हणणं, विभागीय चौकशी चालू आहे आणि चौकशी चालू असताना काय दोषी आढळल्यानंतर तुम्ही काय त्यांना न्याय देणार आहात मला सांगा. ताबडतोब आजच्याच बदली करा, जागेवर ठेवू नका त्यांना अशा लोकांना. ह्या परिस्थितीमध्ये उत्तर देणार तर परत अशा घटना घडू नये म्हणून आम्हाला काय ते काय माझे दुश्मन आहेत का? ते असताना ह्या चुका घडलेल्या आहेत ना, आणि आता परत ते असताना अजूनही आम्हाला सगळ्या लोकांनी सांगितलं त्या चुका आहेत. आता तुमची काय पोस्ट आहे? म्हणजे अच्छा, म्हणजे हे दोघांची ताबडतोब दोघांच्या बदल्या तुम्ही ठीक आहे, ठीक आहे. आणि याचा अहवाल काय तो हे करा, त्यानुसार शोकॉज करा.
Pratap Sarnaik येऊन गेल्यानंतर संपूर्ण एक याला असं वलय आपल्या समोर म्हणतो की अनेक आगारातले जे चालक वाहक असतील, बंदोबस्त असेल किंवा अनेक बघे असतील किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा सेनेचे कार्यकर्ते असतील, हे ते देखील या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि संपूर्ण स्वारगेट आगाराला एक असं रूप आलं होतं. मात्र Pratap Sarnaikांनी केलेली कारवाई आणि Pratap Sarnaikांनी जे काही सर्व आलं त्यांनी आणि सर्व अधिकाऱ्यांना झापलं. मात्र याच्यावरती आता काय निर्णय होतोय, खरंच मंत्री Pratap Sarnaik यांना हे ST महामंडळ जे आहे खरंच गांभीर्याने घेणार आहे का, कारण ऐन निवडणुकीच्या काळामध्ये हे राजकारण करतायत, आता हा प्रश्न उपस्थित राहतोय. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.